नमस्कार, महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. रिसोड शहर ही वाशिम जिल्ह्याची आर्थिक राजधानी असून सुद्धा या रिसोड शहराचा विकास हा फार खुंटला आहे. या फोडाफोडीच्या राजकारणामध्ये रिसोड शहराचा कोणत्याही प्रकारचा विकास झाला नाही. सिव्हिल लाईन ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक तसेच राजस्थान प्राथमिक शाळा या समोरील जे गेलेला रस्ता आहे हा फार खड्डेमय झालेला आहे आणि रस्त्याची फार दयनीय अवस्था झालेली आहे. या रिसोड शहरामध्ये 3 आमदार असून सुद्धा हा शहराचा कोणत्याही प्रकारचा विकास झाला नाही. ही सर्वात महत्वाची गोष्ट आहे. हे बघा रिसोड शहरातील रस्त्याचे हाल. आम्ही आपल्यासमोर 3 ते 4 रस्त्याचे फोटो दाखविले आहे. त्यामध्ये आपल्याला आपली काही प्रतिक्रिया असेल तर ती आम्हाला महाराष्ट्र न्यूज चॅनलला कळवावी. आम्ही खाली डिस्क्रिप्शनमध्ये आमचा नंबर दिलेला आहे. आपली जी काही समस्या असेल ती आम्ही शासनापर्यंत 100% पोहोचू. मी महाराष्ट्र न्यूजचा उपसंपादक जियाउर खान, माझ्यासोबत कॅमेरामॅन आकाश जाधव. आपल्याला नवीन बातम्या बघण्यासाठी आमच्या महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर आवर्जून करा. धन्यवाद.